तर हे इथे झाड लावलं आहे आम्ही, माझ्या मैत्रिणीने आणलं हे सकाळी. आता 6 वाजले आहेत. या गार्डनमध्ये छान झाडं लावले आहेत. आज आम्ही दोघी मिळून इथे झाड लावलेलं आहे. बघा, छान फुलांचं झाड आहे, लहान लहान फुलं येतात. या विहारामध्ये लावलेलं आहे, गाविहारच्या गार्डनमध्ये. माझ्या मैत्रिणीने हे रोपटं आणलं आहे घरून तिच्या आणि इथे आम्ही लावलं आहे. चला आता आजूबाजूची जागा साफ करून घ्यायची. पाणी आणलं आहे झाडाला टाकायला, कारण इथे पाणी नाही आहे. माझ्या हाताला टाक. तिथे त्याला टाकून दे.
तो पण हात धुवा.
हं.
दोन्ही हात धुवा.
आता पाहतो याला किती मस्त छान फुलं वाटत आहेत. जाऊ दे, त्याला हात नको लावू ना, त्याला दबलं गेलं ते. चला आता आम्ही दोघींनी इथे झाड लावलेलं आहे. पाहू आता लागते की काय. तर छान बारीक बारीक फुलं येतात. निघाला का? पण ते झाड वाढलं आहे का, का मोठं झालेलं आहे? हो का? घ्यायला आली आहो. 8 दिवसानंतर रुही शाळेत आलेली आहे. आता 11 वाजत आहे. रुहीला घ्यायला आली आहे. रुहीला खाऊ घेऊन द्यायचे आहेत. चल पैसे पकड. हा, मोठे पैसे म्हटले ना तू आणशील म्हणून, मोठे पैसे आणले आता रुही करता मी.
आई मका मम्मा काय सोडून देते मका पै आणजो.
हा हो हो हो. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आताच मी बाहेर गेली होती थोडी माझ्यासाठी चप्पल वगैरे आणायला. चप्पल तुटल्यामुळं मी चप्पल आणायला गेली होती, पण माझं तिथं एक नुकसान झालं. माझं जोडवं हरवलं. आज जोडवे घ्यायला गेलो होतं, 1000 रुपयाचे होतात, पण नुकसान झालं. चला आता प्रांजू आणि स्वप्नील ब्राह्मणाला उद्या सिदाटा द्यायचा. आमच्याकडे कथा केली तर सिदाटा ब्राह्मणाने नेला नाही, म्हणून मी एक ब्राह्मणासाठी चप्पल आणली. आणि आता स्वप्नील छत्री आणायला गेला आहे दान द्यायसाठी उद्या ब्राह्मणाला. प्रांजू आणि स्वप्नील दोघे पण गेले आहे, रुहीला पण नेलेला आहे सोबत. स्वयंपाक वगैरे झाला आहे. छान मस्त ताकाचं बेसन केलेलं आहे प्रांजूनी. आता रुहीच्या आजोबा यायचेच आहे, कारण त्यांना एकाच खूप वेळ होत आहे.
9-9, 10-10 वाजत आहेत, कारण जिकडे तिकडे गणपतीचे कार्यक्रम होते, त्यामुळं मालकासोबत त्यांना जावंच लागते. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.